सुवर्ण दिवस आदरणीय महाराष्ट्राचे कैवारी देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेब आणि त्याबरोबर साहेब खासदार आलेले त्यांचं टाळ्या वाजून जोरदार स्वागत करा साहेब आपल्याला यापूर्वीचा प्रश्न आम्ही सांगितलेला होता की शासनानं चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढला आणि गेल्या दहा अकरा महिन्यापासून शासनानं कोणतीही तरतूद त्यांनी केलेली नाही गेली दोन अधिवेशन गेली दोन अधिवेशन शासनानं तरतूद न केल्यामुळं या पावसाळी अधिवेशनात सुद्धा कोणत्याही प्रकारची तरतूद या पूर्णमानेमध्ये केलेली नाही त्यामुळे महाराष्ट्रातल्या शिक्षकांचा आक्रोश आज या मुंबईमध्ये पाहायला मिळतोय शाळा बंद ठेवून हे शिक्षक सगळे या ठिकाणी सहभागी झालेले आहेत आणि या सर्वांची आशा आता तुमच्यावरती आहे काल बसन रोहित दादा या ठिकाणी मैदानात हो थान मांडून आहेत रात्री सुद्धा याच ठिकाणी ती झोपले आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो त्यानंतर काल सुप्रियाताई आल्या होत्या आणि सुप्रियाताई आणि दादा आल्यापासून साहेब सगळी चक्र चक्र जी आहेत ती फिरली गेली आमच्या शिक्षकाला गेल्या महिन्यापासून कुणीही विचारलं नाही परंतु दादा आणि ताई आल्यापासून या आपल्या प्रश्नाला वाचा फुटेल असं वाटतय काल रात्री सुद्धा या ठिकाणी मंत्री महाजन साहेब आले होते आणि त्यांनी तोडगा काढू म्हणून सांगितलं हे केवळ आणि केवळ रोहितदादा आणि सुप्रियाबाईंच्यामुळे झालं आणि आज बोलवतील परंतु साहेब आमची आशा फक्त तुमच्यावरती आहे आम्हाला तुम्ही न्याय द्या पंचवीस वर्षापासून हे शिक्षक उपाशी फुटे पंधरा ते वीस वर्ष विना यांनी काम केलंय आता अनुदान सुरू झालंय परंतु टप्प्या टप्प्यानं परंतु जर शासनाने निर्णय घेतला असेल तर त्याची तरतूद करणं सुद्धा ही शासनाचीच जबाबदारी आहे यामध्ये आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळेल प्रथमता मी खासदार कुटेसाहेबांना विनंती करतो की तुम्ही सॉरी लंके सॉरी लंके साहेबांना विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करावं कित्येक दिवसापासून ज्या शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या ज्या शिक्षकाने अनेक राजकारणी घडवले अनेक घटनेमध्ये तरतूद करणारे घडवले त्यात जर शिक्षकांवर जर ही आंदोलन करण्याची जर वेळ येत असेल तर ही गोष्ट महाराष्ट्रासाठी नवी ही देशासाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे कारण आम्ही आमच्यासारखे जे तुमच्या समोर येऊन बोलतात आज ज्यांच्या हातामध्ये या सर्व गोष्टी आहेत ते सुद्धा कोणामुळे घडले तर तो म्हणजे सर्वात महत्वाचा शिक्षक आपल्या संस्कृतीमध्ये आपण म्हणतो की आई वडील सर्वात श्रेष्ठ पण त्याच बरोबरीने आई बरोबरीनेच आमचा शिक्षक सुद्धा तेवढाच महत्वाचा घटक असतो आणि त्या जर शिक्षकाला या पावसाच्या वातावरणामध्ये जर हजारोच्या संख्येने जर या ठिकाणी बसायची वेळ येत असेल तर माझी राज्य सरकारला विनंती आहे आता तरी तुम्ही जागे व्हा अरे ज्या शिक्षकांनी माझ्या सर्वसामान्यांना घडवलं तुम्ही ज्या खुर्ची बसले तुम्हाला ज्यांनी ज्ञानदान केलं त्या ज्ञानदान करणाऱ्या शिक्षकांवर जर ही वेळ असेल तर तुम्हाला त्या खुर्चीवर बसण्याचा सुद्धा काही अधिकार नाही आणि या शिक्षकांच्या न्यायासाठी हक्कासाठी ज्यांनी खऱ्या अर्थाने शिक्षकांचा आर्थिक स्तर वाढवला ज्या शिक्षकांना मान सन्मान देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय पवार साहेब या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे योग्य आहे त्यामुळे तुम्ही काळजी करू नका पवार साहेबांना ही टी व्हीद्वारे ज्यावेळेस बातमी कळवली साहेबांनी सांगितलं नाही हा शिक्षक आपला सर्वांचा महत्वाचा घटक आहे आणि त्या शिक्षकांच्या पाठीशी त्या शिक्षकांच्या खांद्याला खांद्या लावून आपण उभं राहणं गरजेचं आहे काल परवा काल दादा या ठिकाणी आले आदरणीय ताई सुद्धा या ठिकाणी आलेले आहे त्यामुळे निश्चित पवार साहेब जी जो या ठिकाणी तुमच्या पाठीशी उभे आहेत तर तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी खात्री देतो आणि सर्व शिक्षकांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही सर्वजण आहे हेच या ठिकाणी आश्वासित करतोर रामकृष्ण आरे <प्राथ> साहेब महाराष्ट्राची एक शोकांतिका आहे महाराष्ट्रामध्ये चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला एक शासनादेश काढला जातो त्यानंतर तीन अधिवेशन होतात आणि निधीची तरतूद होत नाही आणि ती निधीची तरतूद फक्त आणि फक्त तुमच्याच शब्दामुळे होणार आहे याची आम्हाला खात्री आहे साहेब आमच्या या सर्व बांधवांना आपण संबोधित करावं एवढीच विनंती करतो शेकरी। शेकरी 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 शेकरी। गेले काही दिवसापासून न्याय मागणीच्यासाठी तुम्हाला संघर्ष करण्याची आढळून आलेली शासकीय कर्मचारी निवशासकीय कर्मचारी हे महाराष्ट्राच्या प्रशासनाचे

ही देण्याची जबाबदारी तुम्हा घडकांची आहे आणि ज्यावेळी तुमच्या जबाबदारी आहे त्यावेळेस राज्यकर्त्यांची ही जबाबदारी आहे की राज्याच्या प्रशासनामध्ये असे शैक्षणिक क्षेत्र असो प्रशासकीय क्षेत्र असो तिथे जर असतो तर सन्मानानं जगण्याची संधी ही त्यांनी द्यायला असावी आणि हा दृष्टीकोळ आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी एक, एक साली असेल वे आंदमिकागी मिठी की केद्र सर दाष्ट्री मान्य राज्य सरकारची लोणधारी महाराष्ट्र झाली आणि मंत्रीमंडळाच्या पहिल्या वैशिकामध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते आज अखेर फाळले गेलेलं आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला आज त्याच राज्याने समजत नाही की सफा अनुदान ही काय वाढ तुम्ही लेसन द्यायचं कशाची किंमत द्यायची पण सफे सोडली का आणि सफाने द्यायची शी मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायचे तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या फीसी टाकण्यास आणि म्हणून राज्याची जबाबदारी जे द्यायचं आणि द्याय गरजेचं योग्य हे फटक्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेले काही असतो यासाठी संघर्ष कसं आहे राज्य कशाला माझी विनंती आहे की शिक्षक लग्न फिल्ली घडवणारा घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इसोबत आणि ती वेळ त्याच्या ये महाराष्ट्राला सोडवणार नाही आम्हाला आज राज्य ज्यांच्या हातामध्ये आणि काल मला समजलं की सर राज्याचे माणसी असतात मला असं वाटतं की माणसी येत आहेत ठीक आहे त्याच्याकडील फर्स्ट सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचविणार नाही याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला फक्त सांगावं लागेल की बाकी कोणी साहेब असेल कोणाची काही सकार असेल तर त्याच्या खोलासोबत जाऊ इच्छित नाही पण या न जबाबदारी ज्यांच्या आहे आणि उद्याची वाहन असल्याची फिरी ही तयार करण्याची नैसिक जबाबदारी यांनी अंतरकरणाभासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ घेऊन येऊ नका लवकरच लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अवजड आणली का, का की अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वर असे कोटी लागतील मला आकडे नक्की व्हायचे आता असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच करतो यावर त्याचा इतिहास घडवा हा आग्रह आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना या उद्देशाचा निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाची आग्रही गुणता मी आणि आमच्या सगळ्या सहकार्यांनी या ठिकाणी घेतली जाईल यावेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना आली हे माझ्याकडे आले होते म्हणजे काय करा ते सांगितलं किंवा माझा फाळण्याचा नुका माझा मतदारसंघ फाळण्याचा बेशीच आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षकात उन्हानाचा पावसाचा विचार जात असता संघर्षाला बसला असते तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल त्याच्यात तुम्हा लोकांच्या खांद्याला खांद लावून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्यांच्यात मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून

शासन माना थियण आाषी वा महाराष्ट्र जी विधान परिषद देशा लोकसा देश जी राज्यसा हीअ संस्थे में गेम छप्पन वर्ष सत प्रशासी तुमी काई चिंता करू न कसा निर्णय घ्यायचा असतो कशी चर्चूर आणायची असते आणि तुला तुलाशी कशी द्यायची असते हे मला तुझी करायची गरज नाही हे फायदाच पडेल यासाठी आमचा आग्रह राहील तेवढं समजू आणि आपले लागेल धन्यवाद पवार साहेब सगळ्या शिक्षकांनी कोणतीही काळजी करू नका आता बाण तिरातून सुटलेला आहे डायरेक्ट विधानभवनात येऊन लागणार आहे आणि पवार साहेब आम्हाला पूर्ण विश्वास आहे की काही होऊ दे परंतु हितनं घेतल्याशिवाय साहेब आम्ही उठणार नाही आणि तुम्ही निश्चित तुमचा निरोप वरती पोचेल लगेच ओके धन्यवाद आम्ही निर्णय साहेब किती कितीही संकट होऊ परंतु जो पण निर्णय होत नाही तिथला एकही आमच्या शिक्षक बंधू भगिनी जागचा हलणार नाही कितीही संकट येऊ देत आपण आला आणि इथं रात्री साहेब रात्री सगळ्या आमच्या महिला भगिनी याच ठिकाणी झोपलेल्या होत्या दादा पण होते दादा जवळजवळ दोन वाजेपर्यंत झोपले नाहीत दोन वाजता झोपले नाही परत चारला आवरून परत इथे येऊन बसले म्हणजे काम कसं करायचं असतं हे दादानी शिकवलं आहे आणि निश्चित आम्हाला ठाम विश्वास आहे की आज तुम्ही आलात आणि आपल्या माध्यमातून आम्हाला हे यश मिळणार याची शंभर टक्के खात्री आहे साहेब तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल मी संपूर्ण महाराष्ट्रातील गडचिरोलीपासून ते कोकणापर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत आलेले जे शिक्षक आहेत या सगळ्या शिक्षक भगिनींच्या वतीनं आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो धन्यवाद